यवतमाळ येथे पोलीस प्रशासन व पत्रकारांमध्ये झालेल्या हातापाई दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेदरम्यान घडलेल्या सर्व वृत्तांत या सर्व संदर्भात सविस्तर बातमीपत्र आहे. कसा घडला प्रकार, काय झालेला आहे आणि कुठल्या प्रकारे यवतमाळ पोलिसांच्या वतीने पत्रकारांवर वारंवार हमले होत आहे व हमलावर व बाहेर मोकाट गुन्हेगार म्हणून फिरतात, परंतु पोलीस प्रशासन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न कसा करतात हे आपल्याला इथून दिसून येईल. पत्रकारांवर सतत हमले, हमलावर पोलीसच, तर सर्वसामान्य माणसाचं काय?
तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या संगम न्यूज TV या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा. तुम्ही हेच बातमीपत्र जर इंस्टाग्रामला जर पाहत असाल तिथंसुद्धा आम्हाला फॉलो करायला विसरू नका व फेसबुक पेजलासुद्धा लाईक अँड फॉलो जरूर करा व हे बातमीपत्र इतरांनासुद्धा पोहोचवा. पाहत राहा Sangam news TV network, Yavatmal, Maharashtra.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पत्रकारांबाबत प्रतिक्रिया मात्र गुलदस्त्यात. पत्रकारावर झालेल्या हमल्यासंदर्भात गेल्या वर्षभरांपासून यवतमाळ येथे पत्रकारांवरती जीवघेणे हमले होत आहे, परंतु यवतमाळ येथील पोलीस प्रशासन गुन्हेगारांना शय देताना सुद्धा आपल्याला दिसून येत आहे. पत्रकार हा देशाचा चौथा महत्त्वाचा स्तंभ आहे, समाजाचा आरसा आहे. त्याची सुरक्षा करणे हे शासनाचे प्रथम कर्तव्य आहे, परंतु कायद्याचे संरक्षण करते पोलीसच जर पत्रकारांवर हमले करत असेल, हमलावरांना पोलीसच जर अभयदान देत असेल तर सर्वसामान्य माणसाचे काय, हा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. गेल्या वर्षभरापासून लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान वडबोर येथे गुंडांच्या वतीने संगम समाचारचे संपादक श्री दिगंबरभाऊ TR Authale Patil यांच्या गाडीचा पाठलाग करून गाडीला मागून धडक देऊन त्यांच्यावर जीवघेणा हमला करण्यात आला होता. त्या संदर्भात यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशन येथे पत्रकार संपादक यांच्या वतीने रिपोर्टही देण्यात आला होता, परंतु पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत यवतमाळ पोलीस प्रशासनाच्या वतीने व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने अद्यापही कार्यवाही गुन्हेगारांवर करण्यात आलेली नाही व गुन्हेगार हे परिसरात नावासहित जाहीर करूनही यवतमाळ ग्रामीण पोलिसांच्या वतीने मोकाट फिरताना आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभेदरम्यान पत्रकार विवेक गावंडे व संजय राठोड यांना त्यांच्या
महत्त्वाची बातमी आहे. TV9 मराठीचे पत्रकार विवेक गावंडे यांना पोलिसांकडून धक्काबुक्की करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार सभास्थळी पत्रकारांसोबत धक्काबुक्की झाली आहे. सभास्थळी प्रवेश देण्यावरून पोलिसांनी हुज्जत घातली. 10 ते 12 पोलीस कर्मचाऱ्यांनी 2 पत्रकारांसोबत हातापाई देखील केली आहे. तर हे दृश्य आपण पाहतो आहोत. अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या आभार स्थळ परिसरामध्ये पत्रकारांना पोलिसांकडून धक्काबुक्की झाली आहे.
आभार सभेत जाण्याकरिता पोलिसांच्या वतीने रोखण्यात आले, परंतु पत्रकारांकडे सर्व ID proof असताना सुद्धा यवतमाळ पोलिसांची मुजरशाही व गुंडागर्दी ही पत्रकारांवर दिसून आली. पोलिसांनी दिलेली पत्रकारांना शिवीगाळ व पत्रकारांच्या केलेला अपमान तसेच पत्रकारांवरती पोलिसांनी हातापाई करत केलेला गुन्हा.
तुम्ही जर आत्तापर्यंत आमच्या संगम न्यूज TV या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तसेच हे बातमीपत्र इतरांसुद्धा फॉरवर्ड करा.
अशा पोलिसांवरती पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत ठोस कार्यवाही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी करावी. तसेच यापुढे महाराष्ट्रातील पत्रकार यांच्यावर कुठल्याही प्रकारची पोलिसांच्या वतीने दडपशाही न येता, त्यांचा अपमान न होता, अवमान न करता महाराष्ट्र सरकारच्या वतीने पत्रकारांबाबत दखल घ्यावी.
मोठी महत्त्वाची बातमी समोर येते. साम टीव्हीच्या प्रतिनिधीला पोलिसांकडून धक्काबुक्की झालेली आहे. सामचे प्रतिनिधी संजय राठोडांना ही धक्काबुक्की झाली. एकनाथ शिंदेंच्या आभार सभास्थळी ही धक्काबुक्की झालेली आहे. पोलिसांनी आपण बघतोय की कशा पद्धतीनं सामच्या प्रतिनिधीला, पत्रकाराला या ठिकाणी धक्काबुक्की करून बाहेर काढलेला आहे. पोलिसांकडून ही आरेरावी या ठिकाणी होत होती. एकनाथ शिंदेंच्या आभार सभास्थळी ही धक्काबुक्की झालेली आहे. तर आपण बघतोय सामचे प्रतिनिधी या ठिकाणी वार्तांकनासाठी गेलेले असताना सामच्या प्रतिनिधीला पोलिसांनी ही धक्काबुक्की केलेली आहे. आरेरावी या ठिकाणी पोलीस करत होते आणि इथं एक दोन नव्हे तर जवळजवळ आपण बघतोय 6 ते 7 पोलीस कर्मचाऱ्यांनी इथं सामच्या प्रतिनिधीला ही आरेरावी केलेली आहे, धक्काबुक्की केलेली आहे. आज एकनाथ शिंदे यांची आभार सभा होती आणि त्याच सभेच्या वार्तांकनासाठी आमचे प्रतिनिधी संजय राठोड त्या ठिकाणी पोहोचले होते आणि त्याच वेळेस आपण बघतोय पोलिसांनी कशा पद्धतीनं या सामच्या प्रतिनिधीला धक्काबुक्की केलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय. यावेळेस हे पोलीस आहेत की गुंड असाच प्रश्न पडावा असं सध्याचं चित्र.
TV9 Marathi digital मीडियाचे पत्रकार विवेक गावंडे, दुसरीकडे साम TV Marathi digital मीडियाचे पत्रकार संजय राठोड यवतमाळ येथील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या आभार सभेदरम्यान आढावा घेण्याकरिता गेले असता त्यांच्यावरती पोलिसांच्या वतीने अर्वाच्य भाषा वापरत अवमान करत हाणामारी केल्याचा प्रकारही दिसून आला. अशा पोलिसांवरती कडक कार्यवाही करण्यात यावी. यवतमाळ जिल्ह्यातील पत्रकारांच्या वतीने तसेच SANGAM SAMACHAR digital मीडियाच्या वतीने महाराष्ट्र सरकारला सूचना व विनंती जाहीर. गेल्या अनेक वर्षांभरापासून पत्रकारांवरती अनेक हमले होत असून केंद्र सरकारच्या वतीने ठोस पाऊल उचलत पत्रकारांना संरक्षण देण्यात यावे. तसेच पत्रकारांवर कोणी हमला जर करत असेल तो कुठल्याही क्षेत्रातील असो, अशा व्यक्तींवरती केंद्र सरकारच्या वतीने पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत दखल घेऊन त्यांच्यावर कडक कार्यवाही करावी. तसेच पत्रकार संरक्षण कायद्यात बदल करत आणखी संरक्षण देण्यात यावे. आपण पाहत आहात Sangam news TV network, Maharashtra India. जिल्हा प्रतिनिधी बातमीपत्र यवतमाळ.